नमस्कार. आज बऱ्याच दिवसांनी अपडेट टाकतोय. मागील 2 महिने पर्सनल काम असल्यामुळे अपडेट टाकू शकलो नाही, त्याबद्दल क्षमा असावी. अपडेट टाकता नाही आलं, कारण ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी नेटवर्क प्रॉब्लेम होता, त्यामुळे अपडेट टाकणं तितकं सोपं नव्हतं, त्यामुळे अपडेट टाकलं नव्हतं. हा nifty चा चार्ट आहे आणि nifty चा चार्ट ठरल्याप्रमाणे ड्रॉ करूनच दाखवतो. हा टॉप दाखवला, खाली आला, पुन्हा टॉप दाखवला, पुन्हा इथे खाली आला, हा रेंगाळतोय. आता हा बॉटम जोवर ब्रेक करत नाही तोपर्यंत मंदी येणं शक्य नव्हतं. पण इथे रेंगाळलेली रेंज ही 10,000 11,550ची होती. ही न ब्रेक करता जर इथे 11,720 जर टॉप ब्रेक केला आणि लाईफ टाईम हाय ब्रेक केला तर कंटिन्यू अप ट्रेंडमध्येच राहणार. आता कंटिन्यू अप ट्रेंडमध्येच राहणार, मग अशा वेळी nifty बायमध्ये का जाईल किंवा जाण्यामागची कारणं काय? तर त्याची मागची कारणं आता चेंज स्क्रिप्ट करून banknifty चा चार्ट दाखवतो. सेम झालेला आहे, हा देखील रेंगाळतोय. त्यानंतर महत्त्वाचे जे स्टॉक आहेत ते देखील रेंगाळून पुन्हा वर जाण्याच्या तयारीत आहेत. हा रिलायन्स इंडस्ट्री हा देखील वर जाण्याच्या तयारीत आहे. हा देखील बॉटम तोडत नाही आहे. हा प्लस जिथे आहे हे दिसत आहे तिथे कळत आहे की हा प्रिव्हियस बॉटम न तोडता पुन्हा वर चाललेला आहे. राईट क्लिक करून परत त्याचा महत्त्वाचा दुसरा nifty चा स्टॉक आहे HDFC, फक्त HDFC. हा फक्त HDFC देखील हा बघा पुन्हा वर जाऊन रेंगाळून पुन्हा वर जायला तयारी केलेली आहे. त्यानंतर तिसरी कंपनी आहे HDFC bank. तर HDFC bank देखील रेंगाळत पुन्हा वर चाललेली आहे. त्यामुळे मार्केट वर जाण्याची शक्यता जास्त आहे. इन्फोसिसचा TCSचा रिझल्ट चांगला आला आहे आणि TCS bye मोडमध्येच आहे. हा त्याचा लाईफ टाईम हाय जर ब्रेक करतोय तर कप अँड सोर्स हे पॅटर्न ॲक्टिव्ह होत आहे आणि जर TCSचं कप अँड सोर्स जर ॲक्टिव्ह झालं, हा टॉप आहे 2100चा, बरोबर 2100च्या जर वर जातोय तर 2100च्या जर वर TCS जातो आहे तर TCS देखील बाय आहे. त्यानंतर काही ठराविक स्टॉक देखील बाय बनत आहेत. लाईफ टाईम हाय ब्रेक करण्याची वेट करा. लाईफ टाईम हाय ब्रेक केला तर अशोक लेलँडने cup and source pattern break केलेला आहे. हा बघा, cup and source pattern break केलेला आहे. हा स्टॉक सुंदर आहे सध्या घेण्यासारखा. त्यानंतर मारुती देखील बायमध्ये आहे, पण मारुती बराच वर गेला आहे, त्यामुळे त्याचा स्टॉपलॉस मोठा येतो आहे एवढंच, पण स्ट्रॉंग बायमध्ये झालेला आहे मारुती. त्यामुळे मारुती देखील बाय कप अँड सोर्सप्रमाणे बाय आहे. जर मार्केटमध्ये अशी तेजी राहिली तर त्याचं पहिलं टार्गेट हे 9500 होईल. म्हणजे गुंतवणूकदारासाठी सुवर्णसंधी आहे. फक्त पेशन्स ठेवा. स्टॉक सुंदर आहे, जरी खाली आला तर घाबरू नका. लाईफ टाईम हाय nifty ने ब्रेक केल्यानंतर हे काही ठराविक स्टॉक आहेत जे हे योग्य व्हॅल्यूवरती आहेत आणि हा घेण्याजोगा आहे. आता हा डाबर देखील घेण्याजोगा आहे, योग्य व्हॅल्यूवर आहे, जरी खाली आला तरी घाबरू नका. खूप सुंदर स्टॉक आहे. 500च्या टार्गेटसाठी लाँग टर्मसाठी होल्ड ठेवला तरीही चालेल, एवढा सुंदर स्टॉक आहे. त्यानंतर दुसरा स्टॉक सिप्ला, लाँग टर्मसाठी हाय स्टॉक ओव्हर, यानेही नवीन हाय ब्रेक केलेला आहे, नवीन हाय ब्रेक करणार आहे. त्यामुळे लाँग टर्मसाठी रिस्क मॅनेज करण्यासाठी फार्मा सेक्टरही गुंतवणुकीला योग्य आहे. TCS योग्य आहे. म्हणजे प्रत्येक सेक्टरमधला एक चांगला स्टॉक सांगितलेला आहे. HDFC bank, HDFC हे स्टॉक देखील चांगले आहेत. त्यामुळे मार्केट पॉझिटिव्ह राहण्याची शक्यता आहे. फक्त लाईफ टाईम हाय ब्रेक केला पाहिजे, बाकी काही नाही. माझा मोबाईल नंबर 7045386702 ह्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. पुण्याच्या सेमिनारला आवर्जून या. पुण्याच्या जवळील शेजारील जे जेवढ्या शहरातले जी लोकं असतील तर याल तर बरं होईल, कारण सेमिनारची संख्या फार कमी करण्याची तयारी ठेवतो आहे. फक्त पुणे आणि मुंबईपुरतेच ॲक्टिव्ह ठेवणार आहे. इतर शहरांमध्ये प्रवास वगैरे नाही जमत, त्यामुळे सेमिनार घेणं जवळजवळ बंद करतो आहे. फक्त पुणे आणि मुंबईलाच फक्त चालू ठेवणार आहे. तर पुण्याच्या सेमिनारला आवर्जून या. पुढे सेमिनार कधी घेईन नाही नक्की माहिती नाही, त्यामुळे पुण्याच्या एक कोल्हापूर सिटी राहिली आहे, ती एक सिटी फक्त घेणार आणि सेमिनार कम्प्लिटली इतर शहरांमध्ये बंद करणार आहे. त्यामुळे ज़्यादातर फोकस हा मुंबई आणि पुणेच असणार आहे. धन्यवाद. माझा मोबाईल नंबर 7045386702.